शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला हे क्रॉप वाईज ग्रोवर किसान नावाचं ॲप घ्यायचं आहे, जे की सिजेंटा कंपनीचं आहे. तुम्हाला हे ओपन करायचे. ओपन केल्याच्या नंतर नंबर ते टाकून लॉग इन करायचं आहे तुम्हाला. तर आपण हे पाहू शकता, असा इंटरफेस येईल तुम्हाला लॉग इन केल्याच्या नंतर. हे पाहू शकता, गुड मॉर्निंग रमेश, हे ॲडव्हर्टाईज आपण बाहेर काढू. तर यानंतर आपण स्कॅन करायचं आहे. इथं स्कॅन ऑप्शन येते, हे स्कॅन करायचंय. तर हे पाहू शकता आपण, हे असं स्कॅन करायचं. हे स्कॅन झालं, पाहू शकता मला सत्तर पॉईंट भेटले तर. आणि क्लेम नाव म्हणजे congratulation, you are eligible for cashback, please check on the claim now button. तर हे शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता असं. तर आपल्याला किती मिळाले पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता वीस रुपये आपल्याला मिळालेले आहेत. तुम्ही असंच स्कॅन करा आणि पैसे मिळवून घ्या. हे पाहू शकता लगेच अकाउंटमध्ये आलेले आहेत.